स्टार्ट.
मी आषाढ महिन्यासाठी एक पांडुरंगाची आणि तुळशीची ओवी म्हणत आहे. दारी तुळस हिरवीगार, पांडुरंगाला आवड फार. दारी तुळस हिरवीगार, पांडुरंगाला आवड फार. तुळस ग बाई तू हाये वृंदावनी, राही ग रुखमीन तुला घाली ती ग पाणी. दारी तुळस हिरवीगार, पांडुरंगाला आवड फार. दारी तुळस हिरवीगार, पांडुरंगाला आवड फार. तुळस ग बाई तुझे मंजूळ ग दाट, तुझ्या ग ओट्यावरी सांज सकाळ हरिपाठ. दारी तुळस हिरवीगार, पांडुरंगाला आवड फार. दारी तुळस हिरवीगार, पांडुरंगाला आवड फार. तुळस ग बाई तुझी हिरवी हिरवी फांदी, तुझ्या ग सावलीला बसले महादेव नंदी. दारी तुळस हिरवीगार, पांडुरंगाला आवड फार. दारी तुळस हिरवीगार, पांडुरंगाला आवड फार. तुळस ग बाई तुझा हिरवा हिरवा पाला, तुझी ग आवड पांडुरंगाला. दारी तुळस हिरवीगार, पांडुरंगाला आवड फार. दारी तुळस हिरवीगार, पांडुरंगाला आवड फार. तुळस ग बाई तुझी हिरवा हिरवा पाला, देवा ग विठ्ठलानी आवडीनी गोळा केला. दारी तुळस हिरवीगार, पांडुरंगाला आवड फार. दारी तुळस हिरवीगार, पांडुरंगाला आवड फार. तुळस ग बाई तुझे तुळस ग बाई तुझे वाळून झाल्या काड्या, देवा ग विठ्ठलानी भरून नेल्या गाड्या. दारी तुळस हिरवीगार, पांडुरंगाला आवड फार. दारी तुळस हिरवीगार, पांडुरंगाला आवड फार. तुळस ग बाई तुझे मोत्याचे मंजुळ, देवा ग विठ्ठलानी कंठीला केली माळ. दारी तुळस हिरवीगार, पांडुरंगाला आवड फार. दारी तुळस हिरवीगार, पांडुरंगाला आवड फार. तुळस ग बाई तुझी हिरवी हिरवी फांदी, तुझा ग मान पान पूजेच्या ताटामधी. दारी तुळस हिरवीगार, पांडुरंगाला आवड फार. दारी तुळस हिरवीगार, पांडुरंगाला आवड फार.
तुळस ग बाई तुझा हिरवा हिरवा रंग, तुझ्या ग दर्शनाला आले ग पांडुरंग. दारी तुळस हिरवीगार, पांडुरंगाला आवड फार. दारी तुळस हिरवीगार, पांडुरंगाला आवड फार. तुळस ग बाई तू हाये पतिव्रता, तुझ्या ग मंजुळावर पांडुरंगाची ग सत्ता. दारी तुळस हिरवीगार, पांडुरंगाला आवड फार. दारी तुळस हिरवीगार, पांडुरंगाला आवड फार. तुळस ग बाई तुझे मंजुळाचे घोस, तुझ्या ग सावलीला पांडुरंग येऊन बस. दारी तुळस हिरवीगार, पांडुरंगाला आवड फार. दारी तुळस हिरवीगार, पांडुरंगाला आवड फार.